चलो महिला मंडळ.
माझे नाव अंजना सुदाम भवारे.
अरे ताई जवळ धर माईक.
माझे नाव अंजना सुदाम भवारे. मी र राहणार वारंघुशी. मी न पिक्चर
बोल बोल, तुला काय प्रश्न आहे तो बोल. नाही नाही ती करण बरोबर, काय अडचण नाही.
वारस नोंद केलेली होती.
काय प्रश्न आहे तुझा?
माझा वारस नोंद केलेली होती, पण पिक्चर तात्यानी वारस नोंद कॅन्सल केली.
हा बर, वारस नोंद केली. वा,
हॅलो, तलाठी पिचड, तलाठी रामदास पिचड.
कागदपत्र दिले होते ना.
हा, काय अडचण यांची?
काय प्रॉब्लेम आहे तिचा?
सर, मयताच्या दा दाखल्यावर नाव वेगळे आणि मयताच्या आईवडिलांचं नाव वेगळे, त्याच्यामुळं सर्कल मॅडमनी साहेबच मन नामंजूर करून टाकला.
जाऊ द्या, फक्त मग ती याचे मात्र शिक्षक जे कमी पडले ते लवकर ये रिप्लाय करा त्याला. हो चाल ठीक आहे.
सर्कल मॅडमले ना सर, भाऊसाहेबांना त्यांनी फोन केला, भाऊसाहेबांनी त्यांना पाठवलं. यांनी काय केलं, ते कागदपत्र परत रिटर्न देऊन टाकले ते. आणि काय झालं, ह्या ज्या ज्यावेळेस तिथं गेल्या त्यांनी त्यांचा उतारा मागितला. उतारा मागितल्यानंतर त्यांनी तो उतारा देण्यास नकार दिला.
हा, मंडळ अधिकारी
आणि त्या
हा दोन मिनिटं.
भाऊसाहेब मंडलिक. नाही, भाऊसाहेब अमोल मंडलिक, अमोल मंडलिक
वारंघुशी वारंघुशी वाकी मंडळ, वाकी मंडळ
वाकीतलं आहे ना?
हो.
वाकीला कोण आहे?
वाकी सर्कल, वाकचौरे मॅडम आले होते ना.
गेला काय त्या? असं न विचारता कसं काय गेलं?
तुम्ही तो अर्ज माझ्याकडे देऊन टाका, पूर्ण डॉक्युमेंट माझ्याकडे देऊन टाका.
नाही मला एक कळालं नाही त्यांचा प्रश्न, प्रॉब्लेम काय आहे नेमका?
त्याला जो वारस घ्यायचा आहे तो यांचं नाव आणि त्या मयत झालेल्या व्यक्तीचं नाव तर त्र्यंबक भागा असं आहे आणि यांचं नाव आहे अंजना सुदाम.
हा हा
ते म्हणजे सुदाम आणि भागा आहे, मॅचेस आहेत नाव, नावातच तफावत आहे.
हा
म्हणजे तेच वारस असते हे तलाठ्याला सांगता येत नाही.
वारस कसं करायचं?
सर
नंतरच्याला तुम्ही तहसीलदार साहेबांना भेटायचं, त्याची सगळी माहिती घेऊन आपण हे करू.
वारस सर काय झालं माहिती आहे का, तात्यांचं असं आहे म्हणजे कोणी काय बोलायला लागलं की त्यांचं म्हणजे ग्रामस्थांची वारंघुशीच्या म्हणजे तशी त्यांना तहसीलदार साहेबांना पत्र पण दिले का त्यांची बदली करण्याबाबत. काय वारंवार उद्धटपणे बोलणे किंवा योग्य माहिती न देणे, त्यांच्याकडे कॉम्प्युटर नाही, काहीच नाही. समजा
वर्षांनी आले, चार वर्ष ॲब्सकॉन्ड होते.
हा चार वर्षानं आले, आता तरी नीट काम करा.
आणि आणि त्यांचा
अय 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 माईक हिसकू नको, थांब, शिस्तीत बोलायचं. तुम्ही चार वर्ष नव्हते, कधी जॉईन झालेत?
हा द्या बाबा. काय ऐकून घेणार.
दुसरा माईक दे रे त्यांना. हम्म, तो माईक इकडे या ना. हम्म, बोला.
सर मी अ, एक सहा पाच दोन हजार पंचवीसपासून हजर झालेलो आहे.
आता झालेत.
हो सर.
बरं, आता काम
सर सर माझ्या का- काळात मी तीनशे पंच्याऐंशी आता अ, पंच पंचनामे केले सर. माझ्या काळामध्ये मी तीस पस्तीस वारस नोंदी केलेल्या आहेत ह्या जिवंत सात बारामध्ये सर. अ, तेरा ते- तेरा घर
ठीक आहे, ते तुम्ही काय केलं ऐका ऐका ऐका, तुम्हाला जिवंत सातबारा हे काम तुम्ही सगळं केलंय, पण लोकांशी प्रेमानं वागावं लागन. लोकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या नाही पाहिजे. तुमचे वैयक्तिक काही प्रॉब्लेम असतील तर ते तुमचे प्रॉब्लेम आहेत. सार्वजनिक ठिकाणी काम करताना नोकरीवरती अजिबात चिडचिड, कुणाला त्रास नाही झाला पाहिजे. होई ना असं?
सर, इथं आम्ही पंचनामे जॉईंट केले. ग- ग्रामसेवक भाऊसाहेब होते, मी होतो, कृषी सहाय्यक होते, सरपंच मॅडम होते, सदस्य होते, तरी त्याच्यावर भरपूर लोक असंतुष्ट आहेत. त्याला सर आम्ही नाही काय करू करू शकत.
म्हणजे
पंचनामे एवढे प तीनशे प तीनशे पंच्याऐंशी केलेत आत्ता चालूचे सर.
अरे तसं नाही राजा.
तरी लोक असंतुष्ट आहेत सर.
नाही, तो मॅटर वेगळा आहे. लोकांशी वेगळा आहे. लोकांशी आपण
साहेब.
ते नोंदवतील पुढं. चल पुढं.
काय होतं माहिती आहे का?
कृषीचे सरपंच आहे मी. आमचा एक.